नमस्कार. ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. ITIची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025 सुरू आहे आणि ITIची समुपदेशन फेरी Phase 1 counselling round first phase हे आज दिनांक 25 व 26 ऑगस्ट 2025ला ITIच्या पहिल्या समुपदेशन फेरीची प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. महाराष्ट्र शासन, कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग अंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील ऑगस्ट 2025 सत्रासाठीची प्रवेश सूचना. ITIच्या समुपदेशन फेरीची पहिली फेरी, फर्स्ट फेज काउन्सिलिंग राऊंड, यालाच स्पॉटऍडमिशन म्हटलं जाते, ही आज सुरू होत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ही ITIची काउन्सिलिंग राऊंड Phage 1 ही कशा पद्धतीनं होते आणि यामध्ये कुठले उमेदवार सहभागी होऊ शकतील याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तर ज्या उमेदवारांनी ITIचे ऑनलाईन अर्ज भरले, त्या अर्जाचे निश्चितीकरण केले आणि ज्या उमेदवारांना अद्यापही कुठल्याही फेरीमध्ये त्यांचे प्रवेश निश्चित झाले नाही असे सर्व उमेदवार आणि ज्यांनी समुपदेशन फेरीसाठी नव्याने अर्ज सादर केले, कन्फर्मेशन केले, असे सर्व उमेदवार हे या काउन्सिलिंग राऊंड Phage 1साठी पात्र असतील. आणि त्यानंतरच अर्ज भरलेले परंतु ज्यांनी काउन्सिलिंग राऊंडसाठी दिनांक 22 व 23 तारखेला जे रजिस्ट्रेशन केले आहे, नोंदणी केली आहे काउन्सिलिंग राऊंडसाठी, असेच उमेदवार या काउन्सिलिंग राऊंड Phage 1साठी पात्र असतील, ही सुद्धा महत्त्वाची माहिती लक्षात घ्यावी. तर ही ITIची काउन्सिलिंग राऊंड Phage 1 कशा पद्धतीने होईल त्याची सविस्तर माहिती आपण बघूया. ज्या उमेदवारांनी 22 आणि 23 तारखेला आपली प्रेझेंटी ऑनलाईन नोंदवली आहे असे सर्व उमेदवारांमधून ही ITIची मेरिट लिस्ट जाहीर होईल आणि ते मेरिट लिस्टच्या पद्धतीने मेरिट लिस्ट वाईज सीटिंगचे काउन्सिलिंग राऊंडमध्ये प्रवेश प्रक्रिया होतील. त्यासाठी ज्या उमेदवारांना प्रवेश घ्यायचा आहे असे सर्व उमेदवार यांनी त्यांच्या रजिस्ट्रेशन मोबाईलवर आलेल्या वेळ आणि स्लॉटनुसार संस्थेमध्ये हजर राहायचं आहे. काउन्सिलिंग राऊंड हा मेरिट लिस्टनुसार होईल आणि ज्या वॅकंट सीट आहे त्या vacant seat, online vacant seat त्याचं स्टेटस हे डिस्प्ले होईल आणि मेरिट वाईज अप्लिकंटला म्हणजेच उमेदवारांना ते प्रवेशासाठी जागा दाखविल्या जाईल आणि त्याची जर इच्छा असेल, त्याचा मेरिट नंबर असेल तर त्याला ती जागा अलॉट केल्या जाईल आणि ॲडमिशनचं प्रवेश प्रक्रियेची सर्व प्रक्रिया पार पाडून प्रवेश शुल्क भरून त्याचा प्रवेश निश्चित होईल. तर अशा पद्धतीनं ITIचे काउन्सिलिंग राऊंड होत असते. ज्यांनी 22 आणि 23 तारखेला आपली प्रेझेंटी लावलेली आहे, ज्याही संस्थेत लावली आहे, रिक्त जागांचा अभ्यास करून त्या संस्थेमध्येच त्या उमेदवाराची प्रवेश होईल हे सुद्धा लक्षात घ्यावे. तर ज्या उमेदवारांनी ज्या संस्थेसाठी ऑनलाईन हजेरी लावलेली आहे तशा उमेदवारांची मेरिट लिस्ट त्या संबंधित संस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळेल. उमेदवारांच्या रजिस्टर्ड मोबाईलवर सुद्धा ती मेसेजद्वारे दिल्या जाईल. तर आज 25 आणि 26 तारखेला ज्या उमेदवारांना काउन्सिलिंग राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी दिलेल्या वेळेत संस्थेत उपस्थित राहावे. ही काउन्सिलिंग राऊंड जर उमेदवार त्याला दिलेल्या वेळेत हजर झाला नाही तर उपलब्ध उमेदवारांमधून ह्या जागा भरल्या जातात याचीसुद्धा नोंद घ्यावी, परंतु मेरिट लिस्ट वाईज. तर हे सर्व नियमानुसार होते. इथे कुठलीही प्रोसेस डावलल्या जात नाही. SOPद्वारे सर्व प्रवेश प्रक्रिया पार पाडली जाते याचीसुद्धा नोंद घ्यावी. तर कुठल्याही आमिषाला बळी न पडता शासकीय नियमाच्या चाकोरीतच राहून आपले प्रवेश निश्चित करावे आणि संस्थेमध्ये अगदी वेळेवर उपस्थित राहावे. ज्या प्रवेश समितीसमोर आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे, त्या तेथील सूचनेनुसार आपली ही प्रवेश प्रक्रिया पार पाडावी. तर चला मग ITIला स्पॉट ॲडमिशनमध्ये रिक्त असणाऱ्या जागेवर प्रवेश घ्यायला. ITI म्हणजे नोकरीची हमी. तेव्हा आपल्याला मिळालेला कुठलाही ट्रेड हा आपल्याला निश्चितच रोजगार देणारा आहे. फक्त गरज आहे आपल्या प्रामाणिक प्रयत्नाची. तर चला मग ITIला प्रवेश घ्यायला आणि आपले भविष्य उज्ज्वल करायला. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर आपले या काउन्सिलिंग ग्राउंडमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद.